नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्याच्या काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक हृदयद्रावक घटना उघडकीस आलेली आहे. ड्रीम्स एलिगन्स सोसायटीमधील फ्लॅट क्रमांक तीनशे चारमध्ये राहणाऱ्या दीपिका नामदेव जाधव, वय वर्ष एकोणतीस, हिने वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू केला. मृत झालेल्या दीपिकाच्या वडील सुरेश माने यांनी दिलेल्या तक्रारीवरून समोर आलं आहे की दीपिकेचा छळ तिची सासू द्वारका जाधव या सातत्यानं पैशांची मागणी करत मानसिक आणि शारीरिक त्रास देत होती आणि याच त्रासाला कंटाळून दीपिकाने आत्महत्येचा गंभीर निर्णय घेतला. या तक्रारीवरून काळेपडळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी द्वारका नामदेव जाधव हिला पुण्यातून अटक करून तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
दिनांक वीस सहा पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता काळेपडळ पोलीस स्टेशन येथे खबर प्राप्त झाली की दीपिका नामदेव जाधव व एकोणतीस वर्ष रा राहणार Dreams Elegance Society flat number तीनशे चार यांनी त्यांच्या राहत्या फ्लॅटमध्ये बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे अशी खबर मिळाली. अशी खबर प्राप्त होताच तात्काळ घटनास्थळी रवाना झाले असता मृतक महिलेचे वडील नामे सुरेश माने यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्यांची सासू नामे द्वारका नामदेव जाधव यांनी त्यांच्या मृतक मुलीस वारंवार पैशाची मागणी करून मानसिक व शारीरिक त्रास दिला, या कारणावरून आत्महत्या केलेली आहे अशी तक्रार दिल्याने काळेपडळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक दोनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे आठ पंचे व पंच्याऐंशी भारतीय बी एन एस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे आणि नमूद गुन्ह्यामध्ये द्वारका नामदेव जाधव या महिला आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.